खिरड वस्ती पाझर तलाव बंधारा मातीच्या भरावाला भगदाड पडल्यानं तात्काळ पाणी गळती बंद करा, ताबडतोब यंत्रणा कार्यान्वित करण्याच्या सूचना दिलीप अण्णा खैरे, विशेष कार्य अधिकारी भामरे यांनी दिल्या सूचना. परवा रात्री झालेल्या पावसामुळे खिरड वस्ती बंधारा भरला, त्याचा सांडवा बंद झाल्यामुळे बंधारा लिकेज झाला होता. त्याची पाहणी काल दिलीप अण्णा खैरे यांनी केली. आज त्या ठिकाणी जेसीबीद्वारे सांडवा खोदण्यास सुरुवात झाली आहे. दिलीप अण्णा खैरे यांनी आढावा घेत संबंधित अधिकारी यांना उद्या संध्याकाळपर्यंत पाणी काढून काम संपवा अशा सूचना केल्या. यावेळी विशेष कार्य अधिकारी हरीश भामरे, स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकिसन आप्पा सोनवणे, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती किसन काका धनगे, अडोतीस गाव पाणी पुरवठा अध्यक्ष सचिन कळमकर, विधानसभा उपाध्यक्ष दत्ता निकम, उपसरपंच अमोल सोनवणे, भाऊसाहेब धनवटे, राजेश भांडगे, संतोष खैरनार, गोटू मांजरे, मयूर सोनवणे, सचिन कळमकर, संतोष राऊळ, नितीन गायकवाड, भगवान ठोंबरे, सुमित थोरात, प्रवीण साळुंके, गणेश गवळी, सौरभ जगताप, विकी बिवाल, पार्थ कासार आदी नागरिक, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.